मी दिसायला खूप सुंदर होते आणि घरात एकटीच राहत होते, म्हणून मग मी एक नोकर कामाला ठेवला. तो जेवण छान बनवायचा, पण रोज रात्री जेवण झाल्यावर मी अगदी बेशुद्ध पडल्यासारखी झोपायचे. मला काहीच आठवत नव्हतं. सकाळी उठल्यावर माझं अंग न अंग दुखायचं. एकदा रात्री मी न जेवताच झोपले, पण अर्ध्या रात्री माझा नोकर माझ्या खोलीत आला आणि त्याने माझ्यासोबत. माझे नाव अर्चना. मी चोवीस वर्षाची तरुण आणि सुंदर मुलगी होते. मी जॉब करत होते. आज मी बाजारातून सामान आणायला गेले आणि आठवड्याभराचं सामान मी खरेदी केलं, पण काही वेळातच मला चक्कर आल्यासारखं झालं. मी घरी येत असतानाच अचानक एक जण मला धडकला. चूक माझीच होती म्हणून मला थोडं वाईट वाटलं, कारण माझ्यामुळे त्याला थोडीफार दुखापत झाली होती. मी त्याची माफी मागितली. तेवढ्यात तो म्हणाला, मॅडम, मला कामाची फार गरज आहे. मी एका दुकानात काम करत होतो, पण ते दुकान बंद झालं आणि मी बेरोजगार झालो. तुम्ही माझ्यावर एक उपकार केले तर बरं होईल. मला एखादं काम द्या. तुम्ही म्हणाल ते मी करीन. असं म्हणत त्याने बळजबरीने माझ्या हातातून पिशव्या घेतल्या आणि म्हणाला, चला, मी तुम्हाला तुमच्या गाडीपर्यंत सोडतो. मला काही पैसे मिळाले तरी चालतील. मला त्या माणसाची दया आली. तो माणूस माझ्या वडिलांच्या वयाचा होता. त्याच्या बोलण्यावरून ते एखाद्या चांगल्या घरचे वाटत होते, पण नियतीने त्यांच्यावर अशी वेळ आणली होती. मी त्यांना म्हणाले की ठीक आहे, मी तुम्हाला माझ्या घरी कामासाठी ठेवते. मला एक माणूस घरातली आणि बाहेरची कामं करण्यासाठी पाहिजेच होता. हे ऐकून त्या माणसाच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. मी त्याची माहिती काढण्यासाठी विचारलं की तुमचं गाव कुठलं? त्यावर त्यांनी सांगितलं की ते दुसऱ्या शहरातून इथे कामासाठी आले होते. त्यांनी त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी मेहनत करत आहेत. प्रत्येक बापासारखंच त्याला आपल्या मुलीला भरपूर सुख द्यायचं होतं. हे ऐकून माझे डोळे भरून आले. माझे जुने दिवस माझ्या डोळ्यासमोर आले आणि मला भरून आलं. घरी आल्यावर मी त्या माणसाला घरातली थोडीफार कामं समजावून सांगितली. मी त्या माणसाला माझ्या घराची साफसफाई करायला सांगणार होते, पण नंतर त्यानं मला सांगितलं की तो जेवण छान बनवतो, तो माझ्यासाठी जेवणसुद्धा बनवेल. मी तर जॉब करणारी मुलगी होते, त्यामुळे मग मी त्याला सांगितलं की तुम्ही घ या घराची सगळी जबाबदारी घ्या, मी तुम्हाला चांगला पगार देईन. मी घरात एकटीच राहत होते आणि नोकरी करून घर सांभाळायला मला जमत नव्हतं. त्यामुळे मग मी त्या माणसाला घरकामासाठी ठेवून घेतलं. मला तो भला माणूस वाटला, म्हणून मी त्याला माझ्या घरातील एक खोली राहायला दिली. मी एवढ्या मोठ्या घरात एकटीच राहत होते. फार वर्षापूर्वी मी माझ्या घरातल्यांना सोडून एकटी राहत होते, कारण मला चार भिंतींच्या आत राहायला आणि रीतिरिवाज पाळायला आवडत नव्हतं. माझ्या वडिलांनी मला खूप शिकवलं, पण ते माझ्या नोकरी करण्याच्या विरोधात होते. त्यांना वाटत होतं की मी त्यांच्या बहिणीच्या मुलाशी लग्न करावं. त्यांनी माझ्या तिन्ही बहिणींसोबत असंच केलं होतं.
त्यांची लग्न करून मोकळे झाले होते. पण मला हे अजिबात मान्य नव्हतं. मला नोकरी करून माझ्या पायावर उभं राहायचं होतं. माझ्या वडिलांना मला सांगितलं होतं की जेव्हा तू या दुनियादारीतून बाहेर येशील तेव्हा तुला तुझ्या वडिलांचे शब्द आठवतील. मला आता मला त्यांचे बोलणं आठवत होतं. जेव्हा कधी मी जॉब करून थकून घरी येईन तेव्हा मला त्या घरात माझ्या आईवडिलांची कमी जाणवेल. माझ्या आईवडिलांनी माझ्या बहिणींना खूप प्रेमात वाढवलं होतं आणि मला तर घरातल्या कामाची काहीच माहिती नव्हती. पण जेव्हा मी त्यांच्यासोबत भांडून घर सोडून आले तेव्हा मला माहीत झालं की त्यांनी मला किती प्रेमानं वाढवलं होतं. माझ्या शिक्षणाच्या जोरावर मला एक छान जॉब मिळाला. आता मी जेव्हा कधी मागे वळून बघते तेव्हा मला जाणवतं की मी घर सोडून एक चांगला निर्णय घेतला आहे. पण मला आईवडिलांची आठवण वरचेवर येत असते. माझे वडील कायम म्हणायचे की मुलींनी जॉब केला तरी लग्न हे करावंच लागतं. मग एखाद्या चांगल्या मुलाशी लग्न लावून दिलेलं काय वाईट आहे. पण मला तर स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं, काहीतरी करून दाखवायचं होतं. मला एवढ्या लवकर लग्न करायचं नव्हतं. घर सोडल्यावर मी माझी सगळी स्वप्न पूर्ण केली. मी एकटीच पूर्ण दिवस घरातल्या कामात व्यस्त असायची. त्यामुळे मला आराम करायला अजिबात वेळ मिळत नव्हता. कधीकधी तर मी कामावरून एवढी कंटाळून यायची की रात्री न जेवताच झोपायची. पण आता त्या माणसाला कामाला लावल्यापासून मी घरातल्या कामापासून मुक्त झाले, कारण त्याने दोनच दिवसात घराची सगळी जबाबदारी घेतली होती. तो माणूस खूप इमानदारीने सगळी कामं करायचा. मी त्याला घराची साफसफाईसाठी ठेवलं होतं, पण तो स्वतःच्या मर्जीने माझ्यासाठी जेवण पण बनवत होता. तो खूप छान जेवण बनवायचा. आता रोज रात्री मी घरीच जेवत होते, नाहीतर याआधी मी एकतर बाहेरून जेवण मागवायचे नाहीतर उपाशीच झोपायचे. आता रोज रात्री जेवल्यावर मला झोप यायची, ती दुसऱ्या दिवशीच माझे डोळे उघडायचे. तो माणूस यायच्या आधी मला रात्रभर झोप लागत नव्हती, पण त्याच्या येण्याने आता मला रोज रात्री गाढ झोप लागत होती. आता त्या माणसाला कामाला लागून पंधरा दिवस झाले होते. एकदा रात्री मी ऑफिसचं काम घरी आणलं होतं, त्यामुळे मी जेवणाचं ताट बाजूला ठेवून काम करत होते. रात्री उशिरापर्यंत मी काम करत होते, तेवढ्यात अचानक तो माणूस माझ्या खोलीत आला. मी त्याला बघून विचारलं की काय झालं, तुम्ही एवढ्या रात्री इथे? त्यावर तो म्हणाला, काही नाही, मला वाटलं तुमची तब्येत ठीक नाही की काय म्हणून बघायला आलो होतो, आणि तुमच्या खोलीची लाईट पण उशिरापर्यंत चालू आहे म्हणून बघायला आलो. मी त्याला सांगितलं की असं काही नाही, मी एकदम ठीक आहे, तुम्ही जाऊन झोपा. मग मी बराच वेळ काम करत राहिले.
काम संपल्यावर मी झोपायला गेले तेव्हा अचानक माझ्या डोक्यात एक प्रश्न आला की हा माणूस एवढ्या रात्रीपर्यंत का जागा राहिला असेल? तो तर सकाळी माझ्या आधी उठतो. मी उठते तेव्हा तो बाहेर साफसफाई करत असतो. माझ्या आधी उठून तो माझ्यासाठी नाश्ता तयार करून ठेवतो. तरी पण एवढ्या उशिरापर्यंत का जागा असेल? असा विचार करत करत माझा डोळा कधी लागला मला समजलंच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठले आणि माझा आवरून मी ऑफिसला निघून गेले. पण माझ्या डोक्यात बरेच प्रश्न उपस्थित होते, कारण मी त्या माणसाला ओळखतसुद्धा नव्हते आणि मी माझ्या घराची सगळी जबाबदारी त्याला देऊन टाकली होती. शिवाय त्याला घरात राहायला जागा पण दिली होती. तसं तर तो माणूस खूप इमानदारीने काम करत होता आणि त्याने अजूनपर्यंत मला एकदाही काही सांगायला लावलं नव्हतं. तरी पण मला काल रात्रीच्या प्रसंगाने विचार करायला भाग पाडलं होतं. संध्याकाळी मी घरी आले तेव्हा त्याने माझ्यासाठी गरमागरम चहा आणला आणि मला दिला. मी त्याला विचारलं की त्याच्या घरातले कसे आहेत आणि त्याच्या मुलीच्या लग्नाचं काय झालं. तो सांगू लागला की त्याचं घर गावाकडं आहे आणि तो बरीच वर्ष झालं इकडे शहरात आला आहे. तो वर्षातून एकदा गावी जातो. त्याच्या मुलीच्या लग्नाला अजून पाच सहा महिने बाकी आहेत, पण त्याच्या मुलीच्या लग्नासाठी त्याला काही पैसे हवे आहेत. मी त्याला सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मुलीच्या लग्नाला माझ्याकडून जेवढे होईल तेवढी मदत मी नक्कीच करेन. हे ऐकून त्याला आनंद झाला आणि तो तिथून निघून गेला. मी विचार करू लागले की मी या माणसावर विश्वास ठेवून योग्य करत आहे की नाही. म्हणून मग मी ठरवलं की त्याची परीक्षा घ्यायची. मी रात्री जेवले नाही, उलट आजारी असल्याचा बहाणा करून लवकर झोपण्याचं नाटक केलं. मी बराच वेळ डोळे बंद करून पडले होते, पण काहीच घडलं नाही. मग मी विचार केला की मी उगाच त्या भल्या माणसावर संशय घेत होते. तेवढ्यात माझ्या खोलीचा दरवाजा उघडला गेला आणि तो माणूस माझ्या खोलीत आला. मला भीती वाटली की एवढ्या रात्री हा माणूस माझ्या खोलीत काय करायला आला असेल. मला झोपलेलं बघून तो माणूस परत बाहेर गेला. आत्ता कुठे माझ्या जीवात जीव आला. पण पुढे जे घडलं ते बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या माणसाच्या जाताच माझ्या खोलीत दुसरा एक माणूस आला, ज्याला मी चांगलंच ओळखत होते आणि मला तर विश्वास बसत नव्हता.
की तो दुसरा माणूस माझ्या खोलीत एवढ्या रात्री येऊ शकतो. तो माणूस माझ्या बेडजवळ आला आणि शेजारी येऊन बसला. त्याची नजर माझ्या शरीरावर होती. त्याने माझ्या गालाला हात लावला तशी मी ताडकन उठून बसले. मला अचानक जागी झाली बघून त्याला धक्काच बसला, कारण त्याला वाटलं की मी गाढ झोपेत आहे. मी लगेच उठले आणि पटपट खोलीतल्या सगळ्या लाईटा लावल्या आणि जोरजोरात ओरडू लागले. माझा आवाज ऐकून माझा नोकर धावतच माझ्या खोलीत आला. मी रागात त्या दुसऱ्या माणसाकडे बघत होते आणि तो शांत उभा होता. मी रागात त्याची कॉलर पकडली आणि विचारलं की एवढ्या रात्री तो माझ्या खोलीत काय करत होता. पण मला तर चांगलंच माहीत होतं की तो माणूस माझ्या खोलीत कशासाठी आला होता. मी घर सोडून बाहेर पडले तेव्हाच मला माहीत झालं होतं की या जगात चांगल्या माणसांसोबत वाईट माणसं देखील आहेत आणि ज्या मुलीच्या बापाची आणि भावाची साथ नसते अशासाठी तर ती माणसं खूप घातक असतात. मला एका फार मोठ्या कंपनीत काम लागलं होतं, पण तिथला बॉस माझ्यासाठी घातक ठरला होता. मी तरुण तर होतेच, पण सोबत खूप सुंदर पण होते आणि हीच गोष्ट माझ्यासाठी घातक ठरली होती, कारण तो प्रत्येक वेळी माझ्याकडे वाईट नजरेने बघत असायचा. तो प्रत्येक वेळी काही ना काही बहाणा करून मला त्याच्या केबिनमध्ये बोलावून घ्यायचा आणि माझ्याजवळ यायचा प्रयत्न करायचा. तो या ना त्या बहाण्याने मला त्रास द्यायचा. मी कधी कधी त्याच्या केबिनमध्ये जात नव्हते तेव्हा तो स्वतः माझ्या केबिनमध्ये यायचा आणि माझ्याशी घाणेरडं बोलायचा. मला माहीत होतं की त्याची वाईट नजर माझ्यावर होती. एकदा त्याने मला ऑफर दिली की मी जर त्याला खुश केलं तर तो मला प्रमोशन देईल. हे ऐकताच मी एक जोरदार त्याच्या कानाखाली वाजवली. मी तर त्याच्या मुलीसारखे होते, तरी पण त्याला माझ्याशी असं वागताना जराही लाज वाटत नव्हती. मी त्याच्या कानाखाली मारली आणि ऑफिसमध्ये ही गोष्ट अगदी वरपर्यंत गेली. मी काही सांगायच्या आधीच त्याने माझ्यावरच उलटे आरोप केले की मीच त्याला प्रमोशन मागत होते आणि त्याने नकार दिल्यामुळे मी हे सगळं केलं होतं. तो त्या कंपनीत जुना होता, त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवून त्यांनी मलाच नोटीस पाठवली. त्या दिवसानंतर मी खूपच अस्वस्थ होते. मी त्या माणसापासून चार हात लांबच राहत होते. मी त्याला टाळू लागले, कारण मला माझी नोकरी टिकवायची होती. पण मला तर हे माहितीही नव्हतं की त्याने माझा पिच्छा अजून सोडला नव्हता. त्याला माझ्याकडून बदला घ्यायचा होता.
त्याला एवढ्या रात्री माझ्या खोलीत बघून माझा तर जीवच जायला झाला होता. त्याने मला सांगितलं की ज्याप्रमाणे तू माझा सगळ्या ऑफिससमोर अपमान केलास तसा मला पण तुझा बदला घ्यायचा आहे. त्यालाही चांगलंच माहीत होतं की मी घरात एकटीच असते. त्याने माझ्याबद्दल सगळी माहिती काढली होती. त्याने ही पण माहिती काढली होती की मी घरात एक नोकर ठेवणार आहे, म्हणून तर त्याने त्याच्या घरातला नोकर जाणून बुजून माझ्याकडे पाठवला होता आणि त्याच्या मागून तो स्वतः माझ्या घरात आला होता. जो माणूस माझ्या घरी काम करत होता तो माझ्या बॉसचा माणूस होता. थोड्याच दिवसांनी त्या माणसाने माझ्या घरातली प्रत्येक गोष्ट त्याला सांगितली होती. माझा बॉस त्याच्या वासनेची आग पूर्ण करण्यासाठी माझ्याकडे आला होता, पण त्याआधीच त्याची सगळी चोरी मला सापडली होती. तो स्वतः एक पन्नाशीतला माणूस होता आणि त्याला माझ्या एवढी मुलं होती. तो फक्त माझ्याकडून बदला घेण्यासाठी हे सगळं करत होता. माझ्या डोक्यावर वडिलांचं आणि भावाचं छत्र नव्हतं आणि त्यामुळेच तो मला बदनाम करू पाहत होता. आज मला माझ्या वडिलांचे ते शब्द आठवतात की मुली कायम चार भिंतीच्या आतच सुरक्षित असतात. मी त्या माणसाकडे बघून म्हणाले की मी तुमच्यावर एवढा विश्वास ठेवला होता की मा तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवून मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन आले. तुमच्या मुलीच्या लग्नात मदत करायचं वचन दिलं, पण एवढं करून देखील तुम्ही मला धोकाच दिलात. तो माणूस खाली मान घालून म्हणू लागला की तो त्याच्या मालकाला नाराज करू शकत नव्हता. त्याच्या मालकाने त्याला सांगितलं होतं की त्याने जर हे काम केलं तर तो त्याच्या मुलीचं लग्न अगदी धुमधडाक्यात करून देईल. म्हणून मग त्याने त्याच्या मालकाचं म्हणणं मान्य केलं होतं. पण आज त्याला त्याची जाणीव झाली होती की आपल्या मुलीच्या आनंदासाठी त्यांनी दुसऱ्याच्या मुलीवर डाग लावला होता. मी लगेच पोलिसांना फोन केला आणि त्या बॉसला पोलिसांच्या हवाली केलं. माझ्या नोकराला आता पश्चाताप होत होता. त्याने माझी माफी पण मागितली. तो म्हणाला की आता त्याला या खो गोष्टीचा खूप पश्चाताप होतोय, पण तो त्याच्या मालकाच्या बोलण्याच्या बाहेर जाऊ शकत नव्हता. पण तो मनाने खूप चांगला माणूस होता. त्या माणसाला पोलिसांनी अटक केल्याचं माझ्या ऑफिसमध्ये समजताच त्यांनी त्याला कामावरून काढून टाकलं. मी त्या नोकराला माझ्याकडे कामावर ठेवून घेतलं. मी माझ्या आईवडिलांना भेटण्यासाठी त्यांच्याकडे निघाले होते. मला त्यांची माफी मागायची होती, कारण आता मला कळून चुकलं होतं की मी किती चुकले होते ते. पहिल्यांदा माझ्या आईवडिलांच्या बोलण्याचा राग येत होता, पण आता मला माहीत झालं होतं की त्यांना माझ्यापेक्षा जास्त माहिती होती. मी घरी गेल्यावर माझ्या वडिलांनी मागचं सगळं विसरून मला मिठीत घेतलं. मी माझ्या वडिलांना सांगितलं की मी एक चांगली नोकरी करते आणि आता मला लग्न करायचं आहे.
माझं बोलणं ऐकून ते म्हणाले की तुला जो मुलगा आवडेल तो सांग, आपण त्याच्याशी तुझं लग्न करू. मी त्यांना सांगितलं की मला फक्त नोकरी करायची होती, मी कुणाला पसंत करत नव्हते, त्यामुळे तुम्ही जिथे सांगाल तिथे मी लग्न करायला तयार आहे. वडिलांनी त्यांच्या पसंतीने माझं लग्न अशा मुलाशी केलं ज्याला माझ्या नोकरी करण्याबद्दल काहीच अडचण नव्हती. आता मला कळून चुकलं होतं की ज्या मुलीच्या डोक्यावर कुठल्या पुरुषाचं छत्र नसेल तिला लुटायला बरेच जण अगदी टपूनच बसलेले असतात. लग्नानंतरसुद्धा आपण आपली स्वप्न पूर्ण करू शकतो आणि मी सुद्धा तेच करत होते.